आपण सिंधू नदीला सुरुवात केली होती, पाहतोय आपण का सिंधू नदीचा या ठिकाणी उगम होतो, सिंधू नदी इथून मार्गस्थ होतो बाळांनो, अशा प्रकारचा मार्गक्रमण करते. अशा प्रकारे भारतातल्या लडाख मधून अशी जाऊन वरती तर नंगा पर्वताला वळसा घालते. कोणत्या पर्वताला? नंगा पर्वत म्हणजे हिमालय जो पर्वत आहे ना आपला बाळांनो, तर हिमालय पर्वताची जी लांबी असेल किंवा हिमालय पर्वत कुठून स्टार्ट होतोय तर या ठिकाणी नंगा पर्वतापासून, तर इकडे तुम्ही जर गेला ना नामचा बारवा, कुठपर्यंत बाळांनो? नामचा बारवा इथपर्यंत हिमालय पर्वताचा काय झालेला विस्तार झालेला आहे. आणि या हिमालय पर्वतामध्ये इथं पाहिलं तर तिबेटमध्ये कोणत्या नदीपासून सिंधू नदीचा उगम होतोय लक्षात ठेवायचा. सिंधू नदीबाबत तुम्हाला मी फक्त एकदा रिव्हिजन करून सांगतो. या ठिकाणी सिंधू नदीबाबत लक्षात ठेवायचं बाळांनो, सिंधू नदीचा उगम आहे ना तिबेटमध्ये होतो. कुठं होतं? तिबेट. कोणता सरोवर आहे? सरोवर कोणतं आहे? कैलास पर्वताच्या जवळ मानस सरोवरामध्ये तिचा उगम होतो आणि तिथून ती नाव काय धारण करते, इथं एक हिमनदी आहे, सगळ्यात महत्वाची हिमनदी आहे बोखरचू. ही तिबेटमध्ये बोखरचू नावाची हिमनदी आणि हिमनदीपासून ती या ठिकाणी मार्गस्थ होत होत जाते आणि इथून अशी मार्गस्थ झाल्यानंतर भारतातल्या लडाख, तिचा मुख्य प्रवाह काय लडाख मधूनच जातो. आणि तुम्हाला जर विचारलं सिंधू नदीच्या तीरावरती मुख्य प्रवाहाच्या तीरावरती असणारं भारतातलं शहर, तर भारतातलं कोणतं? लेह. कोणतं आहे? लडाख मधलं लेह जे शहर असेल तर लेह शहर हे काय तर या ठिकाणी सिंधू नदीच्या तीरावरती. एवढं महत्वाचं लक्षात ठेवायचं. मग तिथून मार्गस्थ होत होत जाते बाळांनो, पुढे पाहिल्यानंतर तुम्हाला दिसते का सिंधू नदी मार्गस्थ झाल्यानंतर बाहेर जाते, हिंदकुश पर्वतापासून ती बाहेर निघते आणि तिथून नंतर ती पाकिस्तानमध्ये एंट्री करत करत जाते. आणि पाकिस्तानमध्ये कोणत्या ठिकाणी तर कराची. कुठं बाळांनो? पाकिस्तानमध्ये कराची या ठिकाणी जाऊन अरबी समुद्राला मिळते. कोणती नदी? सिंधू नदी. I think मी तुम्हाला लिहून देताना सांगितलं नव्हतं का कराची या ठिकाणी जाऊन मिळते, तर कुठं दिलं लिहून मी? हा, लिहिलं नसेल तर लक्षात ठेवायचं. सिंधू नदीचा उगम कुठं होतं? एकदम गडबड करायची नाही. सिंधू नदीचा उगम हा कुठं होत असतो बाळांनो? तर सिंधू नदीचा उगम हा कुठं होतं तर तिबेटमध्ये. कुठं बाळांनो? चीन मधल्या तिबेटमध्ये. आता चीन म्हणतोय ते आमचा भाग आहे म्हणून जग सुद्धा त्यांना म्हणतोय त्यांचा भाग आहे. आपण जर म्हणायला लागलो ना तिबेट तिबेट तर नाही, कारण आपण कोणाला प्रमोट करतो किंवा आपण भारत हा दलाई लामांना सपोर्ट करतो आणि दलाई लामा म्हणतात तिबेट आमचा आहे. आता चायनाचा सध्या वाद चालू आहे, चायना म्हणतो तिबेट आमचा आहे. आता चायनाने त्याच्या पुढे, चायनाची एक पॉलिसी आहे, म्हणजे तुम्हाला मी क्लिअर सांगतो, चायनाची एक पॉलिसी आहे काय माहिती का, समजा चायना डायरेक्ट ना सगळ्या भागावर कब्जा करतात आणि तो म्हणतो तो भाग नाही ना तर त्यातला काही भाग तरी आपल्याला मिळेल. म्हणजे तुम्ही मला 500 रुपये दिलेच नाही, तुम्ही डायरेक्ट म्हणायचे तुम्हाला मी 2000 रुपये दिले, 2000 रुपये दिले आणि 2000 रुपये दिलेच नाही, मग आपण म्हणतो जाऊ दे मिटत असेल तर 500 तरी घे. मग चायनाची तीच पॉलिसी झाली. चायना डायरेक्ट काय म्हणतोय, हा अरुणाचल प्रदेश सुद्धा काय आमचाच आहे. काय म्हणतोय ते? चायनाची ही पॉलिसी, ती डायरेक्ट अरुणाचल प्रदेशच कब्जा मारते. म्हणजे आता आपले त्यांच्यामध्ये वाद चालू आहे ना, तर वादाचा मुद्दा तेच आहे का चायना डायरेक्ट आपल्या भूमीवरतीच काय करतो, कब्जा करतोय. इकडला जर तुम्ही पाहिला तर अक्साई चीन सुद्धा त्यांनी काय केलेलं, ताब्यात घेतलेला आहे. आपला भाग खूप काही त्यांच्या ताब्यात आहे आणि इथं पण सुद्धा ते अरुणाचल प्रदेशवरती काय करतात आता. पण भारत हा 1900 जे काही 62ला युद्ध झालं असेल भारत आणि चायनाचं, 1962चा भारत राहिला नाही. म्हणजे चायनाला हा आता भारताचा सरळ सरळ मेसेज आहे का भारत हा 1962चा राहिलेला नाही. कारण काय झालेलं होतं, आपण 1948ला नुकतंच काय झालं होतं, स्वतंत्र झालं होतं आणि आपण आपली व्यवस्था मजबूत करत होतो. कारण जातानाच ब्रिटिशांनी आपलं वाटोळं करून टाकलं होतं. ब्रिटिशांनी जाताना आपलं काही ठेवलंच नव्हतं. भारतातलं अख्खं सोनं त्यांनी काढून नेलं होतं, सगळंच सगळं. तुम्ही आत्ताचे बरेचसे चित्रपट पाहत असाल ना, तर त्या ठिकाणी ब्रिटननं आपल्याला इतकं लुटलं ना काही मापच नाही. म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही. जगामध्ये असं म्हणत होते का भारत हा सोन्याची दूर निघणारा देश होता, म्हणजे खरंच इतका पैसा होता. तुम्ही जर पाहिलं तर भारतातले जगत शेठ सारखे श्रीमंत व्यापारी होते ना, तर ते इंग्लंडच्या बँकांना कर्ज पुरवठा करत होते. इतकं श्रीमंत भारत होता. त्या भारताला सगळं ब्रिटिशांनी लुटलं, त्यामुळे त्यांना काय जाताना आपलं वाटोळच केलं होतं. म्हणून 1962ला चायनानं आपल्यावर जेव्हा आक्रमण केलं त्यावेळेस चायनाला आत्ताच असं वाटत असेल का नाही आपण भारताला सहज गिळंकृत करू, तसं काय भाग नाही. कारण आपण मागं पण पाहिलं, जेव्हा जेव्हा त्यांचा आणि आपला शिपायांमध्ये जी काही त्या ठिकाणी आर्मीमध्ये जी काही दोघांमध्ये त्या ठिकाणी झालेली जो वाद असेल तो वाद आंतरराष्ट्रीय स्तरावर एवढा वाढला नाही. कारण चायनानं पण ओळखून घेतलंय भारत हा 1962चा नाही, आता बलवान भारत आहे, तर या भारताकडे बरंच काय आहे. म्हणून लक्षात ठेवायचं बाळांनो, चायना म्हणतात तिबेट आमचा, म्हणून मी पण म्हणतो तिबेट त्यांचा आहे. आपल्याला वादात पडायचं नाही, तुमचा तुम्हाला आम्हाला काय घेणं नाही त्याच्याशी. कारण दलाई लामाला पहा नाही त्यांना का पाहू, आपल्याला काय करायचं नाही. आपलं घर सुखात नाही, दुसऱ्याचा पाहुणा का सुखात ठेवायचा. आपल्या घरात जर त्यांच्यामुळे आग लागत असेल तर दलाई लामा तू तुझं पाहून घे, आम्हाला आता वेळ नाही, कारण आम्हाला आमचा भारत काय करायचा आहे, मजबूत करायचा आहे. ही माझी पॉलिसी देशाची नाही, देशाचा एक नागरिक म्हणून माझी पॉलिसी नाही का. मग या ठिकाणाहून सिंधू नदी वाहत जाते आणि ती उगम पावते कुठं बाळांनो, पाठ करायचे इथून पुढे पाठच पाहिजे. गप्पा मारता मारता तिबेटमध्ये बोखरचू, हा तिबेटमध्ये ती कोणत्या हिमनदीपासून तिचा उगम होतो, बोखरचू नावाच्या हिमनदीपासून तिचा उगम होतो. तिथून ती मार्गस्थ होते, वरती जाते भारतामध्ये, ती भारतातल्या फक्त लडाख मधून वाहते. कुठून वाहते? हा, तिचा मुख्य प्रवाह लडाख मधून वाहतो, बाकीच्या पाहिला पण वरतून येणारी एक शोक नदी आहे, त्याच्यानंतर इकडल्या बाजूने एक गिलगिट नदी आहे, ती वरल्या बाजूने येतात. उत्तरेकडून असणाऱ्या दोन महत्वाच्या नद्या आहेत, तिच्या उपनद्या, एक शोक आणि दुसरी काय असेल गिलगिट असेल. मग ती तिथून असा प्रवास करते. टोटल जर लांबी विचारली ना सिंधू नदीची, हा उगम विचारला तर मी आता बोललोय तुम्हाला, उगम कुठे आहे बाळांनो तिचा, तर मानस सरोवरामध्ये. कुठं आहे? मानस सरोवरामध्ये तिचा उगम होतो, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. पण पुढे जाताना एक महत्वाचा मुद्दा आहे, तिची टोटल लांबी असणार ती किती बाळांनो? हा, तिची टोटल लांबी आहे 2880. ओके, तिची टोटल लांबी आहे बाळांनो, सिंधूचा उगम झाला पाहिला आपण तिबेटमध्ये. तिची लांबी टोटल जर विचारली तर टोटल लांबी किती बाळांनो, 2880 किलोमीटर आहे. 2880 किलोमीटर ही सिंधू नदीची टोटल लांबी आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. परंतु भारतात तिची जर लांबी विचारली ना, दोन प्रवाह येतात तिथं, काही लोक म्हणतात 709 आहे आणि काही पुस्तकं म्हणतात 800 किलोमीटर आहे. परंतु जे आयोग आहे ना, आयोग त्याचं उत्तर काय देतोय 709. म्हणून आपण काय म्हणतोय, हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिलेलं उत्तर आपण काय करतोय, ग्राह्य धरतोय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या उत्तरामध्ये सांगण्यात आलेलं आहे, एकच मिनिट बाळांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे उत्तर असेल तर त्या उत्तरामध्ये सांगतात का त्याचं उत्तर काय असणार आहे 709. परंतु सौदी सरांचं जे पुस्तक असेल त्या पुस्तकाच्या भूगोलामध्ये देण्यात आलेली आहे 800. चला त्याच्यावर आपण काय डिस्कशन करत नाही. आपण आता आयोगानं दिलं 709 तर आपलं उत्तर मान्य की झालं 709. मग तिथून मार्गस्थ होते, त्याच्यानंतर ते पाकिस्तानमध्ये वगैरे जाते. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पुन्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये सिंधू करार झालेला आहे. तुम्हाला हा एक प्रश्न विचारला गेला, सिंधू करार कधी झालाय? 1960ला. भारत आणि पाकिस्तानमध्ये काय झालाय? सिंधू करार झालेला आहे 1960ला. सिंधू पाणी वाटप करार आहे, त्याच्यानुसार 3 नद्या कोणाला मिळाल्या? पाकिस्तानला अधिकारानं. या ठिकाणी अधिकारानं पाक आणि अधिकारानं भारत. सर्व तुला पाक कळाला ना? गुलाबजामुनचा पाक नाही हा बावड्या, हा पाकिस्तान. हा हा भारताला कोणत्या नद्यांवरती अधिकार मिळाला? सतलज. सतलज, त्यानंतर दुसरी तिच्या पुढली बियास, कारण तिची उपनदी, आणि नंतर कोणती येणार? रावी. या 3 नद्यांवर भारताला अधिकार मिळाला. या नद्यांवरती काय करायचं ते भारताला अधिकार मिळाला. आणि पाकिस्तानला कोणत्या नद्यांवरती अधिकार मिळाला? सगळ्यात महत्वाचं येणार सिंधू. सिंधूची उपनदी वरली पहिली झेलम, झेलमच्या खाली कोणती येणार? चिनाब. हा, तुम्हाला जर विचारलं सिंधू नदीची सगळ्यात लांब नदी कोणती असेल तर चिनाब. कोणती लांब नदी आहे? चिनाब. म्हणजे आपण हे काल सगळं अभ्यासलं, फक्त मला सांगण्याचं तात्पर्य काय तुम्हाला एवढं कळायला पाहिजे. हा, त्याच्यानंतर उपनद्या पाहिल्या आपण. या ठिकाणी तुम्हाला उपनद्या दिसेल. या ठिकाणी तुम्ही जर पाहिल्या तर तुम्हाला इथून या ठिकाणी इथून सतलज नदी आपली अशी उगम पावते, असा स्वरूपाचा मार्गस्थ होते. इथून हे कोणत्या ठिकाणी बाळांनो, इथून ते असे मार्गस्थ होत होत जाते आणि पाकिस्तानमध्ये इथे येऊन येते. ओके, म्हणजे या ठिकाणी सतलज इथपर्यंत येत असेल, पुढून तुम्हाला कोणता प्रवाह आहे तो लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे पहा तुम्हाला इथपर्यंत दिसलं पाहिजे ना. लाल पेन घेतो एक मिनिट. पहा आता तिच्या उपनद्या पाहतो आपण, तिच्याबद्दल बोललो. आता ही सतलज नदी आहे, सतलज नदीचा उगम याच ठिकाणी होतो. कुठं होतं? तर सिंधू नदीच्या दक्षिणेला. सिंधू नदीच्या दक्षिणेला कोणतं सरोवर आहे? राकस सरोवर. आणि या राकस सरोवरामध्ये त्याचं काय होतं? उगम होतो. आणि ती इथून मार्गस्थ होते. पहा इथूनच तिबेटमध्ये उगम पावते, इथून मार्गस्थ होते. भारतामध्ये ती कुठं बाळांनो? हिमाचल प्रदेशमध्ये शिपकिला नावाची खिंड आहे, तिथून ते एंट्री करते. आणि पहा बाळांनो तिथून असं असं हिमाचल प्रदेशमधून असं मार्गस्थ होत होत जाते, त्यानंतर पंजाबमध्ये जाते. आणि पंजाबमध्ये हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी येऊन तिला बियास मिळते. त्या ठिकाणाचं नाव काय? हरिके. कोणत्या ठिकाणी? हा, हरिके या ठिकाणाहून ती काय करते बाळांनो, तिला येऊन मिळते. आणि त्याच्यानंतर ती पुढे मार्गस्थ होऊन असाच प्रवास करत करत काय करते, पुढे पुढे जाते. ओके, त्याच्यानंतर पहा दुसरी नदी आहे बियास. बियास कुंडामध्ये हिमाचल प्रदेशमध्ये उगम पावते, ती असा मार्गस्थ होते आणि इथे येऊन काय होते, हरिके या ठिकाणी येऊन कोणाला मिळते बाळांनो? सतलजला मिळते. मी काल परवा तुम्हाला त्या विषयावर बोललो होतो का बियास ही सिंधू नदीची एकमेव अशी उपनदी आहे का जी भारतात उगम पाहून भारतातच सिंधूच्या दुसऱ्या उपनदीला जाऊन मिळते. कोणाबद्दल बोललो आपण? बियास. बियास बद्दल एवढं लक्षात ठेवायचं. बाकी मग पाहतोय आपण वरती पुन्हा रावी नदी आहे, ती पण हिमाचल प्रदेशमध्ये तिथूनच उगम पावते, असा स्वरूपाचं भ्रमण करते. भारत आणि पाकिस्तानमध्ये 110 किलोमीटरची सीमा निश्चित करते आणि या ठिकाणी जाऊन कोणाला भेटते बाळांनो? चिनाबला. त्यानंतर पहा चिनाब ही बाळांनो या ठिकाणी उगम पावते.
ती पण हिमाचल प्रदेशमध्ये उगम पावते. चिनाब इथून असं मार्गस्थ होत होत जाते. या ठिकाणी काश्मीर खोऱ्यामध्ये एक वुलर सरोवर आहे, तिथून ती मार्गस्थ होते आणि या ठिकाणाहून परत परत ती मार्गस्थ होत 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 पुढे येते. ओके, मग ही कोणती नदी आहे? चिनाब म्हणून ती मार्गस्थ होत होत जाते इथपर्यंत. त्याच्यानंतर या ठिकाणी अजून एक महत्वाची उपनदी आहे, कोणती बाळांनो? हा, झेलम आहे. झेलम नदी बाळांनो या ठिकाणी उगम पावते. चिनाबच्या वरती या ठिकाणी झेलम नदी उगम पावते आणि इथून असं मार्गस्थ होत होत जाते. आणि इथं वरती गेल्यानंतर बाळांनो ती जम्मू आणि काश्मीर मधून खाली येताना इथं भारत आणि पाकिस्तानची 170 किलोमीटरची सीमा निश्चित करते. किती किलोमीटरची? 170. आणि तिथून असं मार्गस्थ होते, इथून अशा प्रकारे येऊन इथे येऊन कोणाला मिळते? त्रिमू. कोणत्या ठिकाणी? त्रिमू या ठिकाणी येऊन कोणाला मिळते बाळांनो? चिनाबला. आणि मग तो चिनाब म्हणून पुढे मार्गक्रमण होत असतो. चिनाब म्हणून मार्गक्रमण होतं. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं पंचनद. काय म्हणतात इथं? पाकिस्तानमध्ये पंचनद या ठिकाणी येऊन या सगळ्या नद्या एकत्र होतात आणि इथून त्या पुढे मार्गस्थ होतात. आणि या ठिकाणचं नाव आहे मिठानकोट. कोणतं बाळांनो? पाकिस्तानमधलं मिठानकोट या ठिकाणी त्या सगळ्या नद्या एकत्र येतात आणि इथून त्या सिंधू म्हणून मार्गस्थ होतात. समजलं? मग सिंधू नदीचा एवढा तुम्हाला सगळा मॅप माहित पाहिजे. या सिंधूच्या सगळ्या उपनद्या, भारताला मिळालेले अधिकार किती नद्या होते? सतलज, बियास आणि रावी. बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला, लाहोर हे शहर कोणत्या नदीच्या तीरावरती आहे? रावी. त्याच्यानंतर झेलम नदीच्या तीरावरती असणारं शहर कोणतं भारतातलं? श्रीनगर. अप्रतिम. कोणतं नगर? श्रीनगर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर विचारलं तर सिंधू नदीच्या तीरावरती भारतातलं सगळ्यात महत्वाचं शहर लडाख मधलं लेह. कोणतं बाळांनो? लेह. त्याच्यानंतर तुम्हाला याच सिंधू नदीची उपनदी असणारी सतलज नदीवरती भारतातला सगळ्यात मोठा काय असणारे बहुउद्देशीय प्रकल्प 2 नंबरचा कोणता बाळांनो? भाक्रा नांगल प्रकल्प. भाक्रा नांगल प्रकल्प हा 1946 ला त्याचं काय करण्यात आलं होतं? काय तो देशाला अर्पण करण्यात आला, त्याचं कामकाज सुरू झालं असेल. ओके, 1946 ला दोन पद्धतीनं, एक भाकरा आणि दुसरं नांगल. भाकरा हा पंजाबमध्ये कुठं आला? भाकरा पंजाबमध्ये आणि नांगल कुठं आलं बाळांनो? तर खाली हिमाचल मध्ये भाकरा आणि नांगल हा कुठं आला? पंजाबमध्ये. तो 226 आहे. भाकरा किती? 226 मीटर उंचीचा आहे आणि 29 मीटरचा कोणता असेल तर नांगल असेल. तो कुठं आला? पंजाब. हे सगळं तुमचं पाठ पाहिजे. भारतामध्ये हरित क्रांती घडायला हेच महत्वाचे प्रोजेक्ट काय असतील, कारणीभूत असतील. त्यानंतर भाक्रा नांगल प्रोजेक्ट वरून पाणी भारतामध्ये या ठिकाणी कुठं आणण्यात आलं? राजस्थानमध्ये बिकानेर वगैरे या ठिकाणी 650 किलोमीटर लांबीचा भारतातला सगळ्यात लांब कालवा आहे. त्याचं नाव काय? इंदिरा गांधी कालवा. काय? इंदिरा गांधी कालवा हा सतलज नदीवरतीच आहे, पण तो कुठं आहे? राजस्थानमध्ये आहे. किती लांबीचा आहे? 650. आणि त्यानंतर तुम्हाला जर विचारला भाक्रा नांगल बाबत तर त्याची उंची किती आहे बाळांनो? 2 नंबर उंच असणार आहे. 1 नंबर सगळ्यात उंच भारतातलं धरण कोणतं? सगळ्यात भारतातलं 2 नंबर उंच धरण भाक्रा नांगल. भाकरा नांगलची उंची किती आहे? आता सांगितलं मी तुम्हाला. भाक्रा नांगल भाक्रा नांगल मी रिव्हिजन करतोय. भाक्रा नांगलची उंची आहे बाळांनो 226 मीटर. भाक्रा नांगलची उंची किती आहे? 226 मीटर. भारतातलं दुसऱ्या नंबरचं उंच धरण. मग भारतातलं उंच धरण सगळ्यात कोणतं असेल तर टिहरी. टिहरी धरणाची उंची आहे बाळांनो 260.5 मीटर. आणि हे गंगोत्री नदीवरती काय बाळांनो, सॉरी गंगोत्रीवरून निघणारी कोणती नदी आहे? गंगा नदीची सगळ्यात महत्वाची नदी कोणती असणार आहे? भागीरथी जी आहे ते वरून येताना काय करत असते बाळांनो, तिच्यावरती सगळ्यात मोठं धरण बांधण्यात आलेलं आहे 260.5 किलोमीटर उंचीचं. आणि कोणत्या राज्यामध्ये? उत्तराखंड. कुठं आलं बाळांनो ते? उत्तराखंड राज्यामध्ये ते धरण उभारण्यात आले. एवढं लक्षात ठेवायचं. सगळ्यात उंच धरण भारतातलं टेहरी. कुठं आलं? उत्तराखंडामध्ये. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला जर विचारलं पुढे जाताना सगळ्यात लांब कालवा कोणता? इंदिरा गांधी कालवा. किती लांबीचा आहे? 650 किलोमीटर लांबीचा कालवा असून हा कोणत्या नदीवरती आहे? सतलज नदीवरती. आणि तो कोणत्या राज्यामध्ये पसरलेला सगळ्यात जास्त तर राजस्थानमध्ये. कुठं बाळांनो? मग हे बेसिक बेसिक हे झालंय, फक्त मी तुम्हाला एक रिवाइज करून दिलं बाळांनो का ह्या नद्या अशा अशा स्वरूपाच्या आहे. याच्यानंतर तुम्ही नाव टाका पुढे बाळांनो गंगा नदी. काय नाव टाकणार आता? गंगा. आता आपल्याला पाहिजे बाळांनो गंगा नदी. ओके.